विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. daily current affairs यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये current affairs दोन हजार पंचवीस या सिरीजमधील पुढील व्हिडिओ आपण बघत आहोत. महत्त्वपूर्ण असे पन्नास प्रश्न आज आपण बघणार आहोत. आपणाकडे नोटबुक रेडी ठेवा, त्यात एक ते पन्नास आकडे लिहून घ्या. प्रश्न विचारल्यानंतर तुमच्याकडे पाच सेकंदाचा वेळ असेल. या वेळेत आपण प्रश्न क्रमांक एक त्याच्यासमोर ए बी सी असं लिहा. एकूण पन्नास प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आले ते आपण खाली कमेंट करीत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसचा जागतिक शारीरिक उपचार दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला आहे? या ठिकाणी आपण बघू शकता पाच सेकंदाचा वेळ आहे. अजून जर आपणाला वेळ हवा असेल तर आपण व्हिडिओला पॉज करा आणि विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी उत्तर कमेंट करा. पुढील प्रश्न बघूयात. याचं योग्य उत्तर आहे आठ सप्टेंबर. उद्दिष्ट काय आहे तर आरोग्य, गतिशीलता, पुनर्वसन आणि स्वातंत्र्य यामध्ये शारीरिक उपचारांचे महत्त्व याबद्दल जागरूकता निर्माण करणे. पुढील प्रश्न, प्रधानमंत्री आवास योजना अर्बन प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत अंगीकार दोन हजार पंचवीस मोहीम कोणी सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे मनोहरलाल यांनी. पुढील प्रश्न, रशिया आणि चीनने कोणत्या नवीन गॅस पाईपलाईनच्या बांधकामासाठी करार केला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, power of Siberia two. लक्षात घ्या, क्षमता किती आहे तर दरवर्षी सुमारे पन्नास अब्ज घनमीटर गॅस यातून पाठवला जाईल. पुढील प्रश्न, केंद्रीय जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी कोणत्या राज्यात तुतिकोरिन बंदरावर ग्रीन हायड्रोजन प्रकल्पाचे उद्घाटन केले आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन डी तामिळनाडू. तामिळनाडूचे कॅपिटल आहे चेन्नई. स्थापना झाली आहे एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत एम के स्टॅलिन, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. पुढील प्रश्न, भारताच्या मलक्का समुद्रधुनी गस्त योजनेला कोणत्या देशाने पाठिंबा दिला आहे? जे रेग्युलरली आपले व्हिडिओ बघतात त्यांना या प्रश्नांची उत्तरे यायलाच हवी. याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे सिंगापूर. लक्षात घ्या, भारत आणि सिंगापूर यांनी मलक्का सामुद्रधुनी गस्त घालण्यासह सागरी सुरक्षा वाढवण्यास सहमती दर्शवली आणि हरित ऊर्जा, तंत्रज्ञान आणि संरक्षण या विषयांवर पाच नवीन करारांवर स्वाक्षरी केली आहे. इंडो पॅसिफिकमध्ये सखोल धोरणात्मक संरक्षणाचे संकेत देत सिंगापूरने जगातील सर्वात व्यस्त आणि सर्वात महत्त्वाच्या सागरी चौकटींपैकी एक असलेल्या मलक्का सामुद्रधुनीवर गस्त घालण्याच्या भारताच्या योजनेला औपचारिक पाठिंबा दिला आहे. यानंतर पुढील प्रश्न, एकात्मिक उष्णता आणि शीतकरण कृती योजना सुरू करणारे डॅडॅश हे पहिले भारतीय शहर बनले आहे.
तर याचं योग्य उत्तर आहे भुवनेश्वर. उद्देश काय आहे की जो वाढत्या उष्णतेला उष्णतेच्या ताणाला आणि शीतकरणाच्या वाढत्या मागणीला तोंड देण्यासाठी एक उपक्रम आहे. पुढील प्रश्न, नव्याने स्थापन झालेल्या जागतिक बॉक्सिंग संघटनेने खालीलपैकी कोणत्या देशात पहिली बॉक्सिंग अजिंक्यपद स्पर्धा सुरू केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी युनायटेड किंगडम. यानंतर पुढील प्रश्न, दरवर्षी जागतिक प्रथमोपचार दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? राईट आन्सर आहे ऑप्शन डी दहा सप्टेंबर. या दिवसाचा मुख्य उद्देश लोकांमध्ये प्रथमोपचाराबद्दल जागरूकता वाढवणे, जीवनरक्षक कौशल्य शिकवण्यासाठी प्रोत्साहन देणे आणि आपत्कालीन परिस्थितीत योग्य कृती केल्यास गंभीर दुखापती कमी होतात व जीव वाचतात येतात हे पटवून देणे आहे. या वर्षीची जी थीम आहे ती आहे first aid and climatic change. पुढील प्रश्न, अलीकडेच प्रोफेसर व्ही के गोकाक पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? आणि T C S I B P S परीक्षा महत्त्वाची ही जी आपण प्लेलिस्ट तयार केली आहे त्यामध्ये तुम्हाला भारतातील सण आणि उत्सव, क्रीडा पुरस्कार, त्यानंतर इतर पुरस्कार यावर तुम्हाला व्हिडिओ भेटेल. तसेच लेखक आणि त्याचे साहित्य या टॉपिकवर व्हिडिओ बघायचे असेल तर त्या प्लेलिस्टमध्ये जा आणि सर्व व्हिडिओ बघून घ्या. याचं योग्य उत्तर आहे आनंद व्ही पाटील. पुढील प्रश्न, कोणत्या देशाने ओफेक एकोणावीस हा नवीन गुप्तचर उपग्रह प्रक्षेपित केला आहे? याचं योग्य उत्तर आहे बी इस्रायल. लक्षात घ्या, इस्रायलमध्ये पाल्माचिम एअरबेसवरून हे प्रक्षेपण करण्यात आले. ओफेक एकोणीस हा एक सिंथेटिक अपर्चर रडार उपग्रह आहे ज्यामध्ये प्रगत देखरेख क्षमता आहे. पुढील प्रश्न, आशियाई हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर ते जिंकलं आहे भारताने. आशियाई हॉकी विश्वचषक दोन हजार पंचवीस आयोजन राजगीर बिहार या ठिकाणी करण्यात आलं. विजेता आहे भारत, चौथ्यांदा जिंकला आहे. उपविजेता आहे दक्षिण कोरिया. सर्वाधिक गोल केले आहे अख्खी मुल्ला अनवर यांनी. सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे अभिषेक नैन. सर्वोत्कृष्ट गोलकीपर किम जे ह्योन. भारतीय कर्णधार हरमनप्रीत सिंग. भारताने दोन हजार सव्वीसच्या हॉकी विश्वचषकासाठी थेट प्रवेश मिळाला. यजमान देश होता बेल्जियम, नेदरलँड. पुढील प्रश्न, इस्रो कोणत्या ठिकाणी त्यांच्या देशातील दुसरे प्रक्षेपण संकुल बांधत आहे? तर राईट आन्सर आहे तामिळनाडू. पुढील प्रश्न, भारतात अलीकडे जाहीर झालेल्या G S T two point zero अंतर्गत किती कर स्लॅब अंतिम करण्यात आले आहेत? यामध्ये दोन कर स्लॅब अंतिम करण्यात आले आहेत. पुढील प्रश्न, स्केचर्स कंपनीने खालीलपैकी कोणाला ब्रँड अँबॅसेडर म्हणून साईन केले आहे?
राईट आन्सर आहे ऑप्शन बी मोहम्मद सिराज. यानंतर पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये डी आर सी कांगोमध्ये इबोलाचा एक नवीन उद्रेक झाला आहे, तर तो काय आहे? तर तो एक व्हायरस आहे. पुढील प्रश्न, फ्लेमिंगो क्षेपणास्त्र हे क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर हे विकसित केलं आहे युक्रेनने. एफ पी फाईव्ह फ्लेमिंगो क्षेपणास्त्र हे लांब पल्ल्याचे क्रूज क्षेपणास्त्र आहे. ते युक्रेनच्या फायर पॉईंट संरक्षण कंपनीने विकसित केले आहे. तीन हजार किलोमीटरच्या दाव्यानुसार मारक क्षमता अकराशे पन्नास किलोग्रॅम वॉरहेड आणि जास्तीत जास्त सहा हजार किलोग्रॅम टेक ऑफ वजन असलेले हे क्षेपणास्त्र आहे. पुढील प्रश्न, कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्री यांनी राज्यातील सर्व शिक्षकांसाठी कॅशलेस वैद्यकीय उपचाराची घोषणा केली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर प्रदेश. या सुविधेमध्ये प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक आणि अनुदानित शाळा आणि महाविद्यालयांमध्ये शिक्षक असेल तर शिक्षामित्र, प्रशिक्षक आणि स्वयंपाकी यांचा या ठिकाणी समावेश केला आहे. पुढील प्रश्न, सागरमाथा मैत्री लष्करी युद्ध सराव कोणत्या देशामध्ये आयोजित केला जात असतो? योग्य उत्तर आहे चीन, नेपाळ. आवृत्ती आहे पाचवी. ठिकाण आहे काठमांडू. सात सप्टेंबर रोजी सुरुवात झाली आहे. पहिली आवृत्ती एप्रिल दोन हजार सतरामध्ये सुरू करण्यात आली होती. पुढील प्रश्न, अलीकडेच ऑपरेशन गदर कोणत्या ठिकाणी राबवण्यात आले? राईट आन्सर आहे जम्मू आणि काश्मीर. ऑपरेशन गुड्डर अंतर्गत जम्मू काश्मीरमधील कुलगाम येथील गुड्डर जंगलात शोध मोहिमेदरम्यान दहशतवाद्यांनी सुरक्षा दलांवर गोळीबार केल्यानंतर चकमक झाली. कुलगाम जिल्ह्यात जम्मू काश्मीर पोलीस लष्कर आणि सी आर पी एफने सुरू केलेले दहशतवादी विरोधी हे ऑपरेशन आहे. गुड्डर वनक्षेत्रावरून हे नाव देण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, आशियाई कप दोन हजार पंचवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे यू ए ई. सतरावी आवृत्ती आहे. दिनांक नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर रोजी. ठिकाण आहे संयुक्त अरबमध्ये. पहिला सामना अफगाणिस्तानविरुद्ध हाँगकाँग होता. भारताचा पहिला सामना दहा सप्टेंबर रोजी यू ए ई विरुद्ध होता. भारताचा कर्णधार आहे सूर्यकुमार यादव आणि भारताने ही स्पर्धा आठ वेळा जिंकली आहे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात. स्वच्छ वायू सर्वेक्षणात कोणते शहर अव्वल स्थानी आले आहेत? तर ते शहर आहे अमरावती. पुढील प्रश्न, दरवर्षी राष्ट्रीय वन शहीद दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
योग्य उत्तर आहे अकरा सप्टेंबर रोजी. हा दिवस वन्यजीव आणि जंगलाच्या संरक्षणासाठी स्वतःच्या प्राणांचे बलिदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारताचे नवीन झालेले उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांना एकूण किती मते पडली? राईट आन्सर आहे चारशे बावन्न. एकूण मतदान झालं आहे सातशे चौसष्ट, झालेले मतदान सातशे बावन्न. राधाकृष्णन यांना मिळालेली मते चारशे बावन्न, सुदर्शन रेड्डी यांना मिळालेली मते तीनशे, अपात्र मते पंधरा आणि टपालाद्वारे एक मत देण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, भारताचे नवीन उपराष्ट्र उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झाली? तर ती झाली आहे सी पी राधाकृष्णन यांची. सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये सतराव्या उपराष्ट्रपती पदासाठी त्यांची निवडणूक या ठिकाणी झाली आहे. पुढील प्रश्न, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी किती विजेत्यांची घोषणा करण्यात आली आहे? योग्य उत्तर आहे पंचेचाळीस. महाराष्ट्रातील तीन शिक्षकांचा यात समावेश आहे. नांदेडचे शेख मोहम्मद वकीउद्दीन, लातूरचे संदीपान जगदाळे आणि मुंबईच्या सोनिया विकास कपूर. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट लक्षात घ्या. चालू घडामोडी आणि इतर महत्त्वाचे प्रश्नसंच यासाठी आपण पाच हजार प्लस प्रश्न तयार केले आहेत. दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत. याची प्राईस आहे वन नाईंटी नाईन रुपीज, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला नव्याण्णव रुपयामध्ये ही मटेरियल भेटणार आहेत. याकरिता तुम्हाला सी ए हंड्रेड हा कोड या ठिकाणी यूज करायचा आहे. तसेच लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसचे पी डी एफ, जानेवारी ते डिसेंबर पंचवीसचे P D F, current affair तीस टेस्ट, current affairs दोन हजार पंचवीसच्या पन्नास टेस्ट, पुस्तक लेखक प्रश्न, भारतातील सण आणि उत्सव, नृत्य प्रकार, ऑपरेशन निर्देशांक, पुरस्कार, राष्ट्रीय उद्यान योजना, आंतरराष्ट्रीय संस्था, क्रीडा प्रश्न, रामसर स्थळे, वारसा स्थळे, जी I tags, व्याघ्र प्रकल्प, शिखर परिषदा, अर्थसंकल्प आणि जनगणना दोन हजार अकरा यावर तुम्हाला प्रश्न भेटणार आहेत. म्हणजे पुढीलही महिन्याचे पी डी एफ तुम्हाला ॲड होतील, अजून ऑनलाईन टेस्ट यामध्ये ॲड होतील आणि खालील जे टॉपिक दिले त्यावर पाच ऑनलाईन टेस्ट तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहे. भूगोल, राज्यव्यवस्था, इतिहास, समाजसुधारक, अर्थव्यवस्था, विज्ञान, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, शंभर प्रश्नांच्या पाच टेस्ट, ॲप्टिट्यूड, करंट अफेअर आणि कॉम्प्युटर. तर लक्षात घ्या, ऑफरमध्ये फक्त नव्याण्णव रुपयामध्ये भेटते. याचा तुम्हाला परीक्षेत फायदाच होणार आहे. जेवढ्याही ऑनलाईन टेस्ट आहेत त्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, कितीही वेळेस तुम्ही टेस्ट देऊ शकता. टेस्ट सबमिट केल्यानंतर तुम्हाला रँक त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर आवर्जून हा पॅक परचेस करा, तुम्हाला परीक्षेत फायदा होईल. यानंतर पुढील प्रश्न, जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस केव्हा साजरा करण्यात आला आहे?
तो साजरा करण्यात आला आहे दहा सप्टेंबर रोजी. हा दिवस आत्महत्यासारख्या गंभीर सामाजिक समस्येबाबत जनजागृती कर निर्माण करण्यासाठी साजरा करण्यात येतो. त्यास प्रतिबंध घालण्यासाठी व्यक्तिगत, सामाजिक आणि शासकीय स्तरावर प्रयत्न करण्याची आठवण करून देतो. पुढील प्रश्न, एकशे दोन वर्षीय कोकिची अकुझावा हे कोणत्या देशाचे आहेत आणि त्यांनी जपानमधील सर्वात उंच आणि प्रतिष्ठित शिखर माउंट फुजी चढाई करणारे सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणून नाव कमावले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जपान. पुढील प्रश्न, दोन हजार सव्वीसमधील जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात आयोजित केली जाईल? तर राईट आन्सर आहे अमेरिका. पुढील प्रश्न, C S I R National Institute of Science Communication and Policy रिसर्चचे संचालक म्हणून कोणा कोणी पदभार स्वीकारला आहे? राईट आन्सर आहे डॉक्टर गीता वाणी रायसम. पुढील प्रश्न, अठ्ठावीसवी आशियाई टेबल टेनिस सांघिक अजिंक्यपद स्पर्धा खालीलपैकी कोणत्या राज्यात होणार आहे? योग्य उत्तर आहे ओडिसा. ओडिसाची स्थापना झाली एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबापती आणि राजधानी आहे भुवनेश्वर. पुढील प्रश्न, व्हेनिस चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा प्रतिष्ठित ओरिझोंटी पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली? राईट आन्सर आहे अनुपर्णा रॉय. पुढील प्रश्न, दहा ते सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान भारतीय सशस्त्र दलाच्या तुकडीसह झॅपॅट दोन हजार पंचवीस हा सराव कोणत्या देशात आयोजित केला जात आहे? राईट आन्सर आहे रशिया. भारतीय सशस्त्र दलाच्या पासष्ट सदस्यांच्या तुकडीने रशियामध्ये होणाऱ्या झापड दोन हजार पंचवीस सरावात सहभाग सुरू केला. या पथकात सत्तावन्न लष्करी कर्मचारी, सात हवाई दलाचे कर्मचारी आणि एक नौदल अधिकारी यांचा समावेश आहे. भारतीय लष्कराची कुमाऊ रेजिमेंट या तुकडीचे नेतृत्व करत आहे. पुढील प्रश्न, मिशन मौसमच्या अंतर्गत कोणत्या ठिकाणी भारतीय हवामान विभाग चार अतिरिक्त रडार बसवणार आहे? तर राईट आन्सर आहे जम्मू काश्मीर. कृषी, आपत्ती व्यवस्थापन आणि ग्रामीण विकास यासह अनेक क्षेत्रांसाठी वेळेवर आणि अचूक निरीक्षण, मॉडेलिंग आणि अंदाज माहिती सुनिश्चित करून हवामान आणि हवामान सेवा सुधारण्याचे या ठिकाणी उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या स्पर्धेत भारताने पुरुषांच्या कंपाऊंडमध्ये पहिले सुवर्णपदक जिंकले आहे?
याचं राईट आन्सर आहे जागतिक तिरंदाजी स्पर्धा. दक्षिण को दक्ष दक्षिण कोरियातील ग्वांगजू येथे झालेल्या जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पुरुष कंपाऊंड संघाने पहिले सुवर्णपदक जिंकले. दोन हजार पंचवीस जागतिक तिरंदाजी अजिंक्यपद स्पर्धा पाच ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान दक्षिण कोरियातील ग्वांगजू येथे आयोजित केली जात आहे. आता यानंतर दोन हजार पंचवीस स्पर्धा आणि विजेते बघा. अठरावी भारतीय premier league R C B या संघाने जिंकले आहे. त्यानंतर फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धा दोन हजार पंचवीस महिला एकेरी Coco Gauff, French open tennis स्पर्धा दोन हजार पंचवीस पुरुष एकेरी कार्लोस अल्काझार, नॅशनल लीग दोन हजार पंचवीस champion Portugal, world test championship दोन हजार पंचवीस दक्षिण आफ्रिका, अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीस you Mumba, Paris diamond league दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक Neeraj Chopra, M P L Maharashtra premier league दोन हजार पंचवीस ईगल नाशिक टायटन्स. पुढील प्रश्न, फ्रान्स देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे सेर्वेटिन लेकानू. लेख लक्षात घ्या, लकार्नू हे एका वर्षापेक्षा कमी कालावधीत फ्रान्सचे चौथे पंतप्रधान बनले आहेत. दोन हजार पंचवीसमधील नवीन पंतप्रधानांची यादी या ठिकाणी बघून घ्या. ऑस्ट्रेलियाचे आहे अँथनी अल्बानीज, सिंगापूरचे लॉरेन्स वोंग, येमनचे सालेम बिन बँक, सुदानचे कामिल अल तयाब इद्रिस, पोर्तुगालचे लुईस मॉन्टेनग्रो, युक्रेनचे युलिया स्विरिडेंको, त्यानंतर युगांडा रवांडाचे जस्टिन नेंग्योमा, म्यानमारचे युन योस्वा, जमैकाचे अँड्र्यू हॉलनेस, थायलंडचे अनुचिन चार्न विराकुल, फ्रान्सचे सेबॅस्टिन लेकार्नू. यानंतर पुढील प्रश्न, एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि सहाय्यकांचे मानधन वाढवण्याच्या प्रस्तावाला कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली? राईट आन्सर आहे बिहार. पुढील प्रश्न, उल्हास कार्यक्रमांतर्गत खालीलपैकी कोणते राज्य भारतातील चौथे पूर्ण साक्षर राज्य बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, हिमाचल प्रदेश. उल्हासचा फुल फॉर्म आहे Understanding Lifelong Learning for All in Society. याला न्यू इंडिया लिटररी प्रोग्राम म्हणूनही ओळखले जाते. हा कार्यक्रम पंधरा वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या अशिक्षित प्रौढांना लक्ष्य करतो. साक्षरता, डिजिटल साक्षरता आणि आर्थिक साक्षरता यासारखी महत्त्वाची जीवनकौशल्ये प्रदान करणे हे याचे उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि जर तुम्हाला आमचे हे एफर्ट्स आवडत असेल तर खाली thank you देखील कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने पहिले इंटरपोल सिल्व्हर नोटीस कोणाविरुद्ध जारी केली आहे?
तर राईट आन्सर आहे ऑप्शन ए पवन ठाकूर. पुढील प्रश्न, ब्रुसेल्समध्ये दहशतवादी विरोधी भारत ई यू संयुक्त कार्यगटाच्या कोणत्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते? राईट आन्सर आहे पंधराव्या. युरोपियन युनियन आणि भारताने त्यांच्या संबंधित दहशतवाद विरोधी द धोरणांमधील महत्त्वाच्या प्रगतीबद्दल अपडेट शेअर केले आणि दहशतवाद विरुद्धच्या लढाईत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली. यामध्ये दहशतवाद्यांना निधी पुरवण्याविरुद्ध लढा देणे, ऑनलाईन कट्टरवाद रोखणे, दहशतवाद्यांना आणि दहशतवादी संस्थांना नियुक्त करण्याबाबत देवाणघेवाण सुरू ठेवणे यासारख्या उपाययोजनांचा समावेश होतो. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाची ड्रग्ज मुक्त भारतासाठी नमो युवा धाव मोहिमेचे राष्ट्रीय राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? राईट आन्सर आहे मिलिंद सोमन. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणी दोन हजार पंचवीसचा इटालियन ग्रँड प्रिक्स जिंकला आहे? तर तो जिंकला आहे मॅक्स वर्स्टॅपन यांनी. पुढील प्रश्न, दोन हजार पंचवीस वर्ल्ड युथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? योग्य उत्तर आहे माधव गोपाळ कामत. दिल्लीचा चौदा वर्षीय माधव गोपाळ कामत हा जागतिक युवा स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय ठरला आहे. या विजयामुळे तो जागतिक स्तरावर स्क्रॅबलचे मोठे विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय आहे. पुढील प्रश्न, डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? योग्य उत्तर आहे अनुपम खेर. पुढील प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त पदभार कोणाकडे देण्यात आला आहे? तर तो देण्यात आला आहे आचार्य देवव्रत यांच्याकडे. पुढील प्रश्न, जगातील पहिली एम आर एन ए आधारित कर्करोग लस एंटरोमिक्स कोणत्या देशाने विकसित केले आहे? योग्य उत्तर आहे रशिया. रशियाच्या National Medical Research Radiology Centre आणि Engelhardt Institute of Molecular Biology यांनी विकसित केलेली ही लस रोगप्रतिकारक शक्तीला कर्करोगाच्या पेशी ओळखणे आणि त्यांचा नाश करणे शिकवण्यासाठी एम आर एन ए तंत्रज्ञानाचा वापर करते. पुढील प्रश्न, जागतिक व्यवसाय नेतृत्वासाठी दोन हजार पंचवीसचा कॅमल इंटरनॅशनल अवॉर्ड कोणी जिंकला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे युनुस अहमद यांनी. त्यांच्या योगदानाची आणि व्यावसायिक नेतृत्वाची दखल घेत त्यांना या पुरस्कारासाठी निवडण्यात आले. पुढील प्रश्न, आदी संस्कृती डिजिटल आदिवासी विद्यापीठ कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे?
राईट आन्सर आहे आदिवासी व्यवहार मंत्रालय. या उपक्रमाचे उद्दिष्ट आदिवासी वारसा जतन करणे, समुदायांना सक्षम करणे आणि तंत्रज्ञान आणि परंपरा यांचे एकत्रीकरण करून शिक्षणाला प्रोत्साहन देणे आहे. पुढील प्रश्न, पंजाब, हिमाचल प्रदेश आणि जम्मू आणि काश्मीरमध्ये पुरात अडकलेल्या लोकांना वाचवण्यासाठी भारतीय सैन्याने कोणते ऑपरेशन सुरू केले? योग्य उत्तर आहे ऑपरेशन राहत. पुढील प्रश्न, मोहम्मद इरफान अली यांनी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती करण्यात आली आहे? याचं जे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गयाना. दक्षिण अमेरिका खंडामधील हा देश आहे. राजधानी आहे जॉर्ज टाउन. अधिकृत भाषा आहे इंग्रजी आणि सरकार आहे संसदीय लोकशाही. पंतप्रधान आहे मार्क फिलिप्स. पुढील प्रश्न, पहिली ज्ञानभारतम आंतरराष्ट्रीय परिषद कोठे आयोजित केली जाते? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, नवी दिल्ली या ठिकाणी. तर पन्नास प्रश्न झाले आहेत. तुमच्यासाठी होमवर्क आहे. एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि सहाय्यकांचे मानधन वाढवण्याच्या प्रस्तावाला कोणत्या राज्य मंत्रिमंडळाने मान्यता दिली? तामिळनाडू, पंजाब, बिहार की राजस्थान? तर या प्रश्नाचं उत्तर कमेंट करायचे. पन्नासपैकी आपले किती प्रश्न बरोबर आले ते देखील खाली कमेंट करा. आणि हा जो चालू घडामोडीचा जो मटेरियल आम्ही तुमच्यासाठी डिझाईन केले आहे, पाच हजार प्रश्न, दीडशे प्लस ऑनलाईन टेस्ट नव्याण्णव रुपयामध्ये आहेत, तर नक्की परचेस करा. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीसवर व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब करायचं आहे. आपण कोणतेही फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. अधिकच्या माहितीसाठी तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा ॲप्लिकेशन डाउनलोड करून कोर्स टॅबमध्ये जर गेला तर आपल्याला सर्व कोर्सेस त्या ठिकाणी बघायला भेटेल. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि विद्यार्थी मित्रांनो सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. जर व्हॉट्सअप current अफेअर अपडेट व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिजे असेल तर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. Thank you.